जसं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी राहणार. जरी तुम्हाला न्याय मिळवून नाही दिला तर आम्ही तुम्हाला शिंदे साहेबांकडून नक्की न्याय मिळवून देणार.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे मॅडम, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
नक्की तुम्हाला न्याय मिळणार मॅडम, रडू नका. शिंदे साहेब आपल्या लाडक्या बहिणीचा खूप चांगला विचार करतात, त्यांच्यापर्यंत ही न्यूज आता जाईल. आणि शिंदे साहेब
अक्षरशः आम्हाला मारहाण झालेलं आहे, अंगावरचे कपडे सुद्धा फाडलेले आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारची न्याय मिळत नाहीये. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही कुठपर्यंतही जाऊ शकतो.
खऱ्या अर्थानं महिलांवर जर अत्याचार होत असेल तर हे अधिकाऱ्यांचा काय उपयोग? हे अधिकारी खुर्चीत बसण्याच्या लायकीचे आहेत का? हे चुकीचं आहे. महिला जर तुमच्या दारात येऊन अशा रडत बसवताय तुम्ही नऊ नऊ महिने दिवस, हे चुकीचं आहे. शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा जन आंदोलन करण्यात येईल. नमस्ते, मी पद्मजा इंगवले, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करते, तसेच शिवसेना नेता म्हणून काम करते. आज मला Solapur दौऱ्यानंतर आल्यानंतर अशी इथली माहिती मिळाली की येथील राजू राजू परंगे ह्यांच्या ह्यांच्यावर अन्याय व अत्याचार झालेला आहे. त्याच्यावर अत्याचार कुठल्याही जिल्हा वरिष्ठांनी व प्र जिल्हा पोलीस प्रशासनाने यांची दखल घेतलेली नाहीये. एक मी शिवसेना शिवसेना शिंदे साहेबांची लाडकी बहीण म्हणून मी एक आहे, तशा या लाडक्या बहिणी आहेत. आज या लाडक्या बहिणींना जर न्याय जर मिळत नसेल तर हा सगळ्या दुर्दैवाचा दुर् दुर्दैवी दुर्दैवी भाग आहे की मला वाटतं की अधिकाऱ्यांनी एस पी ऑफिसमध्ये यांनी आतापर्यंत तक्रारी केल्या आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांना यांनी भेट दिलेली आहे, वरिष्ठांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आज नऊ दिवस झाले इथं उपोषणाला बसलेले बसलेले आहेत. मला एवढंच वाटतं की आज आम्ही शिव शिवसेनेच्या लाडक्या बहिणी आहेत, उठून खवळून जर उठलो तर हे आम्ही कुणालाही ऐकणार नाही. योग्य ते यांना न्याय मिळवून द्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे. यांनी जर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची जर दखल इथून पुढे जर नाही घेतली तर आम्ही थेट शिंदे साहेबांच्या ऑफिसला जाऊ. धन्यवाद.
सलगरवस्ती पोलीस स्टेशनला वेळोवेळी अर्ज देऊन देखील माननीय वरिष्ठ निरीक्षक साहेब यांनी वेळोवेळी तक्रारीची दखल नाही घेतलेली आहे. तर माझ्यावर झालेल्या अन्यायावरती पांघरून घालणाऱ्या वरिष्ठ निरीक्षक उमाकांत शिंदे साहेबांच्या विरोधात मी इथं चार दिवस झाले उपोषण करत आहे. तर हे आंदोलन तीव्र होत आहे साहेब, तुम्हाला मी आत्ताच सांगतो आत्ताच सांगतो तुम्ही वेळीच दखल घ्या. आयुक्त साहेब, जिल्हाधिकारी साहेब ह्यांना मी सांगतोय की तुम्ही वेळीच ह्याची दखल घ्या, नाहीतर हे चळवळ आहे ना पूर्ण महाराष्ट्रभर पसरलं जाईल, एवढं लक्षात घ्या. आणि माझ्या समर्थनासाठी अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल, मी एवढंच सांगतो.